आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. मौजे सोन्याळ तालुका जत येथील शेतकऱ्यावर जाणून बुजून केला अन्याय. अवकाळी पावसाने जत तालुक्यातील शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असताना अधिकारी शेतकऱ्यांवर जाणून बुजून अन्याय केल्याचे दिसत आहे. मौजे सोन्याळ तालुका जत येथील शेतकऱ्यांचे 80%, 90%, 100% पिकांचे नुकसान झाले असतानाही फक्त 5% व 10% नुकसान अधिकाऱ्यांच्याकडून दाखवण्यात आले. सदर शेतकऱ्यांच्या शेजारी असणाऱ्या माडग्याळ हद्दीतील शेतकऱ्यांना 18,000, 20,000, 22,000 अशी रक्कम जमा झाली आहे आणि सोन्याळ हद्दीतील शेतकऱ्यांना मात्र 1500 रुपये, 1800 रुपये इतके कमी भरपाई मिळाली आहे. काही शेतकऱ्यांचा पंचनामा झालेला नाही, अर्जही दिलेली नाहीत, अशाही शेतकऱ्यांना रक्कम जमा केलेली आहे. अधिकाऱ्यांनी असा अन्याय का केला आहे? तलाठी अधिकाऱ्यांनी याकडे सर्रासपणे दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. म्हणून शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त होत असताना दिसत आहे. योग्य रक्कम मिळावी अन्यथा उपोषण करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी राजकुमार ऐवाळे. माझं सोन्याळ व माडग्याळाच्या मध्ये शेत आहे. सोन्याळा हद्दीतील माझं शेत आहे. त्या सोन्याळ हद्दीतील शेत असल्यामुळे माझी हे 1 हेक्टर तूर आहे. 1 हेक्टर तूर पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे. त्या शेतकी अधिकाऱ्याला जाऊन भेटून आमच्या शेताची पाहणी करा म्हणून असे सांगून सुद्धा त्या त्या अधिकाऱ्याने आमच्या शेताकडे दुर्लक्ष करून आमच्या नुकसान भरपाई म्हणून फक्त आमच्या खात्यावर 1 हेक्टरचे फक्त 1700 रुपये सोडलेले आहे. तिथेच माडगाव हद्दीतील आमच्या बाजूला असलेले शेतकरी त्यांना 18,000 रुपये त्यांच्या खात्यावर जमा आहे. आम्हाला 1700 रुपये जमा आहे. असल्या भ्रष्ट व निष्क्रिय असल्या अधिकाऱ्याचं मी जाहीर निषेध करतो शेतकऱ्यांच्या वतीने.
मी सोन्याळातील शेतकरी असून परवा झालेला अतिवृष्टीचं नुकसान भरपाई 100% आमचं प्रत्येक सोन्याळा आणि माडग्याळ.
ನಮಸ್ಕಾರ, मी माडगाव ಊರಿನ ಒಂದು ನಾಗರಿಕ शेतकरी ಪ್ರಭಾಕರ್ ಚೌಗುಲೆ, ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಸದಸ್ಯ ಇದ್ದರು ಬಿ ನಮ್ಮ ಶೇತಕರಿಗೆ ಮ್ಯಾಲ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡ್ಯಾರ. ಈ ಸತಿ ಸೊನ್ಯಾಳ ಸೀಮೆ, ಮಾಡಿಗಳ ಸೀಮೆ ಎರಡು ಕೂಡಿ ಅದಾವ. ಮಾಡಿಗಾಳ ಸೀಮ್ಯಾನವರಿಗೆ 18,000 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಾರ. ಸೊನ್ಯಾಳ ಹದ್ದ ಇದ್ದಿರವರಿಗೆ 1700 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಾರ. ಇದು ಸರ್ಕಾರ ಕೃಷಿ ಅಧಿಕಾರಿ ಹೇಳಿ ಕೇಳಿ ಅನ್ಯಾಯ ನಡ್ದೈತಿ. ಇದು ಹಿಂಗೆ ಅನ್ಯಾಯ ಜರ ಮಾಡ್ಕೋತ ಹೋದ್ರಿ ಅಂದ್ರೆ ನಾಳೆಗೆ ಉಪಸ್ಥಾನ ಚಾಲು ಆತೈತಿ ನಮಗೆ.
ನಮಸ್ಕಾರ. ಮತ್ತೇನು ಹೇಳೋದೈತ್ರಿ, ಒಂದೊಂದು ಶೇತಕರಿ ಕಾಗದ ಕೊಟ್ಟರು ಬಿ ರೊಕ್ಕ ಬಂದಿಲ್ಲ. ಗರೀಬ್ ಶೇತಕರಿ ಬರೀ ಮನ್ಯಾಗ ಕೂತ್ ಕಿಸಿಂದ ಅವ್ರು ಏನು ಕೊಡ್ಲಾರ್ದ ರೊಕ್ಕ ಜಮಾ ಆಗ್ಯಾವ. ಇದರದು ವಿಚಾರ ಸರ್ಕಾರ ತಾಬಲ್ ತೋಡ ತೋದ ಕಿಸಿಂದು ಅಕ್ಕ ಈಗ ಮಾಡಿದ ಊರಾಗ ಏನ ರೊಕ್ಕ ಬರ್ಲಾರ ಶೇತಕರಿ ಉಳ್ದದ, ಅದ್ರ ನಿರ್ಣಯ ನಾಳಿನೊಟ್ಟಿಗೆ ಆಗ್ಲಾಕ ಬೇಕು, ಇಲ್ಲಾಕರ ಮುಂದೆ ಉಪಸ್ಥಿತಿ ಚಾಲು.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.